चला, किती वाजलेले आहे? पावणे नऊ. चला, नुसतं भात लावते बरं का मी आता. उशीर एक भात लावलेला आहे, सकाळचं सगळं शिल्लक आहे. गाजराची कोशिंबीर एक करूया. चहा प्यायचा राहिलाच विसरला. आणि साबुदाणे भिजवून ठेवूया, उद्याला उपवास आहे. चला, गाजराच्या कोशिंबीरसाठी गाजरं आहे आपल्याकडे, कांदा आहे. एवढंच नव्हे तर आपल्याकडे तयार फोडणी आहे, त्यामुळे त्याच्यात मिरच्या आहेतच. किती सोपं पडतं बघा. आणि शेंगदाण्याचं कूट आहे. सो आपलं आत्ता गाजराच्या कोशिंबिरीचं काम एकदम सोपं झालेलं आहे फोडणीमुळं. हा पाव किलो साबुदाणा आहे. उद्याला नाश्त्याला आता साबुदाणाच करायचा, सकाळी नाश्त्यालाच करून टाकायचा. तर थोडं आपण भिजवून घेऊ. हे पाणी पहिलं काढून टाकू आणि एवढं पाणी घालू, जेवढं पाणी घालू तेवढा तो साबुदाणा भिजणार आहे. तर एवढा भिजू दे आता. ठीक आहे, चला. आठवणीने साबुदाणा भिजवणे कॅल्शियमसाठी फार चांगला, हा बी कॉम्प्लेक्स म्हणून खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे खात जावा साबुदाणा आठवड्यातून एकदा तरी, चांगला असतो तब्येतीला सुद्धा. वजन वाढायलाही चांगला आणि वजन कमी करायलाही चांगला. साबुदाणा खाल्ला की नाही की भूक लागत नाही, पचायला जरा तसा इझी नाही आहे, कारण त्याच्यात आपण इतर ढीगभर शेंगदाणे वगैरे घालतो त्यामुळे, तर त्यामुळे लवकर पचत नसल्यामुळे आपल्याला भूक लगेच लागत नाही, त्यामुळे वजन कमी व्हायला उपयोगी. तसंच वजन वाढायला सुद्धा उपयोगी आहे, कारण की मुळात ते कार्बोहायड्रेट्स आहेत, भरपूर कॅलरीज आहेत. त्यामुळे जर का रोज साबुदाणा खाल्ला तर मस्तपैकी भरपूर वजन वाढेल. केलेलं आहे, उद्या सकाळीच आता याच्याकडे बघायचं. बघा, डायरेक्ट लावलेल्या भाताची परिस्थिती. आता हे बुडबुडे कमी झाले की बंद करून टाकायचं आणि झाकून ठेवायचं. भाताकडे लक्ष ठेवत ठेवत आपण गाजरं खिसून घेऊया. मस्त ह्याला ना मुरलेली फोडणी पाहिजे, म्हणजे खूप छान लागते. आता आपल्याकडे मुरलेली फोडणी आहे, खूपच मस्त होते आता ही. आपल्याकडे आज कोथिंबीर सुद्धा आहेच, कोथिंबीर घालूया, कांदा घालूया, मस्त मस्त. चल, बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहेत, त्यामुळे आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्यावरती झाकून ठेवणार आहोत. चला, आता या गाजराच्या कोशिंबीरला कांदा चिरून घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, इथं साखर घातलेली आहे, शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता आपण थोडीशी एक मिरची आणि जराशी फोडणी, त्या फोडणीमधले आपण कढीपत्ते घेऊया. मस्त बास एवढंच. आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर चिरून ह्याच्यात घालून टाकू. आता ही जी मिरची आहे ही मिरची याच्यात अशी चुरायची, चुरली, त्यामुळे ह्याचा तिखटपणा, मिरचीचा तिखटपणा यामध्ये आला. बाजूला करून ठेवू आपण हे, नंतर पाहिजे ना आपल्याला. आणि आता ही अशी कालवायची आणि लिंबू असला तर लिंबू पिळा. माझ्याकडे याच्यात मी कोथिंबीर ठेवली होती, किती फ्रेश आणि मस्त राहिली होती बघितलं का. असं खाली आणि वर असा कागद घालून ठेवते मी. आता हे धुवायला टाकू आपण. आणि यामध्ये मी लिंबू ठेवला होता, त्यामुळे लिंबूही फ्रेश राहिलेला आहे, कोथिंबीरही फ्रेश राहिलेली आहे. आणि आता आपण याच्यात लिंबू पिळू. किती पौष्टिक आणि चविष्ट आणि चवदार झाली बघितला काही. आणि झटपट मस्त. छोटी छोटी दोन गाजरं होती, खूप खायची नाही हं, जास्त खाल्ली की पोटात दुखतं, पचत नाही ना जास्त. प्रमाणात खायचं म्हणजे तब्येतीसाठी चांगलं. झाले की नाही छान आपली मस्तपैकी गाजराची कोशिंबीर. सकाळचं बरंच काही उरलेलं आहे, ताजं ताजं म्हणून गाजराची कोशिंबीर केली आणि डायरेक्ट भात लावला. चला मस्त. फ्रीज उघडला आणि लक्षात आलं सकाळी ताजी केलेली चटणी अजून काढूनच ठेवायची राहिलेली आहे. गडबडीत जरा बाहेर गेले, एक काम होतं म्हणून. तर ही मस्तपैकी खोबरं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, फुटाण्याची डाळ, जिरे, मीठ, साखर, आलं, लसूण, ढबू मिरची, कांदा असं हे सगळं मिश्रण जेवढं पाहिजे तेवढं घाला, नो माप. आणि असं मस्तपैकी सगळं मिक्सरमधनं फिरवलेलं आहे. पाणी घालावं लागलेलं आहे कारण की सगळ्याच वस्तू कोरड्या कोरड्या होत्या म्हणून. तर पुन्हा एकदा सांगते मी काय काय वापरलं आहे चटणीसाठी. चटणीसाठी माझ्याकडे फोडलेलं खोबरं होतं, नारळ होता, ते थोडंसं म्हणजे पाव नारळच घेतला, बाकी दोन तीन वेळा होतं आहे. तर पाव नारळ, ढबू मिरची, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, मीठ असं मस्तपैकी सगळं घातलेलं आहे आणि फुटाण्याची डाळ. तर इतकं सुंदर झालेली आहे ही चटणी. सकाळी आम्ही डोशाला खाल्ली पण तुम्हाला दाखवायची राहिली. तर आता ही फ्रीजमधनं काढलेली आहे आणि याच्यात मी आता ट्रान्सफर करते ही.
तर बघा आज बेत किती मस्त झालेला आहे. आणि एक महत्त्वाचा कंटेंट तुम्हाला सांगायचा राहिला, मी आत्ता खाल्लं आणि बघितलं आणि माझ्या लक्षात आलं, अरे आपण एक आवळासुद्धा ह्याच्यात घातलेला आहे. अख्खा कच्चा एवढा मोठा आवळा ह्याच्यात घातलेला आहे, त्यामुळे इतका सुंदर आंबटपणा आलेला आहे. आपल्याकडे तयार फोडणी आहेच, ती टाकून देऊ याच्यामध्ये मस्तपैकी, हो का नाही. शेंगदाणे काय नुसतेच शेंगदाणे काय असे घालत नाहीत, पण आपण घालून टाकू बस. मिरची काय नको, मिरच्या आपल्याला इतर ठिकाणी लागतात, उपयोगी पडतात, मिरची काय नको. आज वरनं फोडणी घातली. <laughs> किती मस्त ना, छान ना, वा फर्स्ट क्लास मस्त झाला एकूण बेत. भाकरी अर्धी अर्धी आहे ना तुम्हाला, मला चपाती पण आहे एक, त्यामुळे खाऊ शकता तुम्ही एक भाकरी हवा असलं तर. आणि गरम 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 ताजा भात आहे, उसळ आहे, फ्लॉवरची भाजी आहे, दही आहे, खरडा आहे, चटणी आहे, ही चटणी आहे, खरडा आहे, कोशिंबीर आहे, और क्या चाहिए. आणि ह्याच्याखाली आमटी पण आहे. चला भरपूर झाला स्वयंपाक. ह्याच्यात सांडगे आहेत, बस बेस्ट. चला मस्त मस्त आता जेवायला बसूया. सुरुवातीलाच मी घेतला गाजराच्या कोशिंबिरीचा घास. सुरेख मस्त झाली, मस्त मस्त म्हणजे फारच मस्त. आता भाकरी आणि सकाळची खोबऱ्याची चटणी. काय मस्त झाली खोबऱ्याची चटणी, गरम आहे भात. हम्म थांबा घालते. गरम गरम भात डायरेक्टवाला घालू का थोडंसं घासभर घ्या, आमटी घ्या त्याच्याखाली. मी किती लक्षात ठेवते मीठ घालायचं भात करताना, पण ते पहिल्यापासून कधी सवयच नाही ना, त्यामुळं देते थांबा मीठ. हे घ्या मीठ मीठ मीठ, बाजारात जा नीट. चला जेवा आता. तुम्ही पण असा डायरेक्ट भात लावून घेऊ शकता, मस्त होतो.